नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर पुणे पोलीस शिपाई यामध्ये जर फॉर्म भरलेला असेल तर मित्रांनो त्याचा जो कट ऑफ आहे तो जाहीर झालेला आहे. आणि मित्रांनो, तुमचे जे कॅटेगरी वाईज जे कट ऑफ आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रांनो गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा जो GR आहे तो pune lohmarg पोलीस शिपाई या संदर्भात आहे. तर मित्रांनो, 2022-23च्या रिक्त असलेल्या 50 पोलीस शिपाई व 18 चालक पोलीस शिपाई या पदासाठी मित्रांनो ही भरती प्रक्रिया आहे ती राबवण्यात आली होती. तसेच मित्रांनो, 6/8/2024 रोजी पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे या कार्यालयाच्या संकेतस्थळावर तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली असून 8/8/2024 रोजी सुधारित तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर मित्रांनो, सोबत जोडलेल्या तात्पुरत्या निवड यादीत उमेदवारांची निवड करण्यात उमेदवारांनी दिनांक 14/8/2024 रोजी सकाळी 10 वाजता पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे या कार्यालयात मूळ कागदपत्रासोबत तसेच पासपोर्ट साईज 10 फोटो कागदपत्र पडताळणी कामी हजर राहावे. तर मित्रांनो, या यादीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचे नाव आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो यांनी 14 तारखेला बोलवलेलं आहे आणि त्यामध्ये मित्रांनो यांनी पत्तासुद्धा दिलेला आहे व कोणत्या ठिकाणी यायचे ते सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला 10 पासपोर्ट फोटो असतील ते तुम्हाला आणायचे. तर मित्रांनो, तुम्ही जे डॉक्युमेंट जोडले होते ते सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तिथे जायचं आहे. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला तुमचं आवेदन अर्ज तो सुद्धा तिथे न्यायचा आहे. तर मित्रांनो, खाली यादी दिलेली आहे, ती यादी आपण बघूया. तर मित्रांनो, तुम्ही ही कॅटेगरी वाईज यादी बघू शकता. तर मित्रांनो, पहिली कॅटेगरी आहे SC. यामध्ये मित्रांनो तुम्ही जर पहिला विद्यार्थी बघितला तर मित्रांनो यामध्ये त्याचे ग्राउंडचे मार्क दिलेले आहे, त्यानंतर रायटर मार्क्स आहे आणि मित्रांनो टोटल मार्क्ससुद्धा यांनी दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो इथे रिमार्क्स दिलेला आहे. रिमार्क्समध्ये मित्रांनो म्हणजेच टॉपचा विद्यार्थी तुम्ही SC1 बघू शकतात, SC2 बघू शकतात, SC3 बघू शकतात आणि मित्रांनो SC F1 आहे म्हणजेच मित्रांनो फिमेल कॅन्डिडेट आहे. तर कॅटेगरी वाईज यांनी मित्रांनो जे कट ऑफ आहे ते जाहीर केलेलं आहे आणि त्यांचे क्रमांकसुद्धा यामध्ये दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुमची कॅटेगरी काय आहे ते कॅटेगरी तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, तुम्ही जर NCC केलं असेल त्याच्याचे जे 5 मार्क आहे ते तुम्हाला वाढून मिळत असतात. तर संपूर्ण कॅटेगरी वाईज यांनी हा रिझल्ट लावलेला आहे आणि याची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तिथे तुम्हाला याची PDF सुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, तुमचं जर नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला तुमचं नाव बघून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो दिलेल्या पत्त्यावर आणि मित्रांनो दिलेल्या दिनांकानुसार तुम्हाला तुमचं जे कागदपत्र पडताळणीसाठी मित्रांनो तिथे हजर राहायचं आहे. मित्रांनो, या संबंधीचे अजून काही नवीन अपडेट असेल तर लवकरच तुम्हाला ते मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.